रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी असोला, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील काही ग्रामस्थ यांच्या तक्रारीवरून तेथील ग्रामस्थांमध्ये वाढत्या मूतखड्याचे अर्थात किडनी स्टोनचे प्रमाण लक्षात घेऊन ही संख्या दिवसेंदिवस का वाढत आहे यामागील कारणे शोधून तेथील नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न तात्काळ सोडविण्याच्या संदर्भात तसेच तेथील नागरिकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासंदर्भात मान्य जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देण्यात आले आहे.
ते जिल्हा परभणीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. हे जिंतूर तालुक्यातील आसोला गावामध्ये जे किडनी स्टोनचा प्रकार चालू आहे गावात, त्यामुळे तेथील जे नागरिक परेशान आहेत. जवळपास पन्नास साठ लोकांना हा आजार झालेला आहे आणि त्या आजाराचं निदान करण्यासाठी आम्ही आरोग्य विभागाला विभागाला कलेक्टर मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सक्षम टीम पाठवून, मेडिकलची टीम पाठवून त्या पाण्याची तपासणी करावी किंवा शेतामध्ये जे खत वगैरे वापरतात या खतामुळे काही प्रॉब्लेम होत आहे का याची तपासणी करावी आणि त्या लोकांना या रोगापासून तिथं राहत मिळावी यासाठी आज आम्ही जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
सर, जे लोक बिमार पडलेले आहे याच्या उपचारासाठी बी जवळ दवाखाने बी नाही आणि असले तर बी लोक लोक जात नाही. नेमकं माझा एक याचा प्रश्न आहे, याच्यावर दोषी कोण आहे?
सध्या तर सध्या त्या आसोला गावातील रुग्ण हे अतिशय परेशान आहेत की त्यांना किडनी किडनी स्टोनमुळे ते परेशान आहेत. परंतु याला जिम्मेदार सध्या जी मेडिकल आपली परभणी जिल्ह्याची जी टीम आहे ही त्या ठिकाणी गेल्यानंतरच त्यांनी जे तपासणी करतील आणि त्या तपासणीमधून जो काही मेडिकल रिपोर्ट येईल त्यानंतरच हे ठरवल्या जाईल, तोपर्यंत काही सांगता येत नाही. आणि आमची एवढीच विनंती आहे की मेडिकल टीम तिथे जाऊन त्या गावाच्या पाण्याची तपासणी करावी. तिथे जे शेतं आहेत त्या शेतामधील जे खतं वगैरे वापरतात या खतामुळं हा प्रकार होतोय का, या सगळ्या गोष्टीची तपासणी करून याचा निकाल लावा अशी या ठिकाणी विनंती करण्यात आली.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या अ, ऑफिसला आलो आहेत आणि आज आम्ही असोला गाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या गावाचा एक इश्यू घेऊन आलो आहे, कारण की त्या गावामध्ये आज ऑलमोस्ट पन्नास लोकांना किडनी स्टोन किंवा किडनी रिलेटेड आजार आजार झालेले आहेत आणि त्या आजारामध्ये खूप जास्त लोक जे आहेत ते तीस ते पस्तीस या वयोगटातले आहेत. आणि आम्हाला कन्सर्न एवढा आहे की त्या गावात नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे त्या लोकांना हे आजार होत आहेत, तिथलं पाणी क अ, दूषित झालं आहे किंवा कसल्याही पेस्टिसाइड्स म्हणा किंवा फर्टिलायझर्स काही खराब, कशामुळे एखादा पाण्याचा स्रोत खराब झाला आहे का की त्याच्यामुळे हे इन्फेक्शन जा होत आहे आणि दुसरे काही किडनीचे आजार होत आहेत. एवढंच नाही तर आज त्या गावामध्ये पाच ते सात जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ही खूप गंभीर बाब आहे. आज कुठल्याही जर तुम्ही हॉस्पिटलला गेला तर किडनीचे जर तुम्हाला अ, त्याचा मेडिकेशन घ्यायचा असेल तर आज तो खूप महाग जात आहे त्याचं पूर्ण प्रोसिजर. आणि किडनी रिलेटेड आजार, डायलिसिस वगैरे जर करावं लागलं ते एक रेग्युलर प्रोसिजर आहे. या लोकांना जेव्हा किडनी स्टोन झाले आहेत ते जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलला जातात फक्त त्यांना सलाईनवरती ठेवले जात आहे. म्हणून आमचा कन्सर्न आहे की या लोकांकडे जाऊन तुम्ही त्या गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये पाण्याची तपासणी करा, हे नेमका आजार कशामुळे होत आहेत, इन्फेक्शन्स कशामुळे आहेत, या सगळ्या गोष्टींची पडताळणी झाली पाहिजे. एवढंच नाही तर या गावामध्ये मेडिकेशनची सुविधा जी आहे ती लवकरात लवकर त्या तिथे गावात जाऊन अवेलेबल करून दिली पाहिजे. आज हे गाव जिंतूरच्या पण पुढे आहे आणि त्या लोकांना ग खूप गरीब लोक आहेत, त्या लोकांना तिकडून इकडे परभणीपर्यंत येण्यामध्येच अर्धे तरी खर्च जातील त्यांचे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे शासनाकडे की तुम्ही तुमच्या मेडिकल टीमला ऑर्डर्स द्या आणि त्या गावामध्ये पाठवा, त्या गावातल्या लोकांचे चेकअप्स करा आणि ह्या गावामध्ये जोपर्यंत तुमच्या कसल्याही प्रकारचे टेस्ट पूर्ण होत नाहीत रोजच्या रोज पिण्याच्या पाण्याचे ॲटलिस्ट पिण्याच्या पाण्याचे टँकर त्या लोकांना प्रोव्हाइड करा, कारण की छोट्या छोट्या मुलांची पण लाईफ धोक्यामध्ये आहे.
गरीब लोक इलाज करायला श्रीमंत इलाज करायला गरीब.
गरीब हां गरीब लोक त्यांना इलाजासाठी काही नाही आहे, श्रीमंत तरी कसे कुठून ना कुठून पैसे हे करून इलाज करत आहेत, पण गरीब लोकांना आज कोणीच वाली नाही आहे तिथे. त्याच्यामुळे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना इथं विनंती करायला आलो की या गावाकडे तुम्ही लक्ष द्या आणि शासनाला या गोष्टी बाबत तुम्ही लवकरात लवकर कळवा.
सतरा मार्च रोजी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर यांच्याकडे काही जिंतूर तालुक्यातील आसोला या गावातील काही ग्रामस्थ तसेच काही सामाजिक कार्यकर्ते व संस्था या एक निवेदन घेऊन आले होते की या प्रभागामधील आसोला पाटीमध्ये जे नागरिक आहेत, ग्राम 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 ग्रामस्थ यांच्यावर किडनी स्टोनचे वाढते प्रमाण, या रोगाचं प्रमाण वाढत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पद्धतीने एक शासन प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना न्याय देण्याचं काम करण्याची विनंती केली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने इथं आज जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, महिला जिल्हा अध्यक्षा उषाताई पंचांगे, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला कार्याध्यक्षा प्रीतीताई घोले पाटील, महिला आघाडी मराठवाडा अध्यक्ष सुरेखाताई खिल्लारे, शहराध्यक्ष कैलास पतंगे, विधी सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र काळे तसेच आमचे संपूर्ण सहकारी मित्र टीम आम्ही इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलो. जिल्हाधिकारी साहेब साहेबांच्या सहकार्यांना सहकारी अधिकाऱ्यांना भेटून हे सर्व प्रकार त्यांना समजून सांगितला की कशा प्रकारे हे तिथलच्या ग्रामस्थांना हे किडनी स्टोनचा रोग होत आहे, याच्या मागचे कारणं काय आहे, जे काही कारणं समोर येतील ते कारणाचं निदान करावं आणि तिथलच्या नागरिकांचा जे किडनी स्टोनचा जो रोग आहे हे लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावे. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना मागणी केली आहे की जिल्हा सामान्य रुग्णालयात जी काही शा वैद्यकीय टीम असेल त्या गावात पाठवून त्यांच्यावर उपचार करून त्यामागचे ते चौकशी करून जे काही त्याच्यामागे दोषी पण जर कोणी आढळत असेल तर जाणून बुजून असं कोणी का त्याच्यावर पण कारवाई करण्याची आम्ही विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे ता सध्या तरी असं वाटतं की तिथं त्या पाण्यामुळे काहीतरी किडनी स्टोनचे प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे तिथलं पाणी सर्वात प्रथम तपासून बघावं आणि ज्या अजून ज्या ज्या काही यंत्रणा असतील त्या तपासून तिथलच्या ग्रामस्थांना ते न्याय देण्याचं काम करावं, या रुग्णांना त्याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करावा. त्या अनुषंगाने आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या संपूर्ण टीमच्या वतीने आम्ही इथं आलेलो आहोत. जर काही समस्या ह्या नागरिक समस्या लवकरात लवकर सोडवल्या नाही तर आम्हाला रुग्ण हक्क संरक्षण समिती तसेच सामाजिक विविध सामाजिक संघटनेच्या वतीने कायदेशीर प्रक्रियेने आंदोलन करावे लागेल आणि त्याचे सर्वोच्च पडसाद जे काही परिणाम भोगतील त्या प्रशासनाला भोगावे लागतील.